भाजपचे माजी आमदार राम सातपुते आणि मोहिते पाटील यांच्यातील वाद काही केलं शमण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. सातपुते यांनी मोहिते पाटलांनी पक्षविरोधी काम केल्याचा आरोप करत त्यांना पक्षातून बडतर्फ करा अशी मागणी अनेकदा केली आहे. याच विषयाला धरून सातपुते यांनी मोहिते पाटलांना लक्ष्य केलं आहे. आता तर सातपुते यांनी मोहिते पाटलांचा विषय संपल्याचं म्हटलं आहे. यावर आता मोहिते पाटील गटाकडून काय उत्तर येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. बघा काय म्हणाले राम सातपुते.
नाही, मुळात भारतीय जनता पार्टीतून त्यांचा विषय संपलेला आहे. एखाद्याला हकालपट्टी करून कशाला मोठं करायचं हा कदाचित पार्टीचा विचार असेल, परंतु पार्टीची एक अनुशासन समिती असते, त्याच्याकडे भारतीय जनता पार्टीच्या जीवावर यांना आमदारकी भेटली होती, त्यामुळे त्यांची आमदारकी काढायची असेल किंवा एकंदरीतच कारवाई करायची असेल तर या विषयातली एक अनुशासन समिती असते. पार्टीने वरती केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवलं असं माननीय प्रदेश अध्यक्षांनी सांगितलंय. परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीला यांनी काय केलंय, यांची पद्धत कशी आहे, कशा पद्धतीने हे गद्दारी करू शकतात हे पार्टीच्या लक्षात आलंय. त्यामुळे पार्टी येत्या काळामध्ये त्या ठिकाणी येत्या कारवात येत्या काळात कारवाई करेल आणि ती केली पाहिजे पार्टीने. एक कार्यकर्त्याची भावना जी आहे त्या तालुक्यातल्या, म्हणजे आम्ही म्हणजे असं आम्ही म्हणजे तसं हे बोलायची त्यांची पद्धत होती, परंतु त्यांच्या नाकाखालून आम्ही एक लाख आठ हजार मतं त्या तालुक्यात काढली. मुळात तालुक्यामध्ये किंवा आम्ही म्हणजे इतके मोठे नेते ही बोलायची पद्धत होती, परंतु त्यांच्या अकलूजमधून मतं काढले, कडीतून सगळ्या तालुक्यामधून एक लाख आठ हजार मतं आम्ही काढले. त्यामुळं इथल्या त्या तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे की कामाचा माणूस कोण आहे. येत्या काळामध्ये संघर्ष करत राहू. राम सातपुते हा एखादा पराभवाने किंवा दुःख करुवळ बसणारा नेता नाही, तर मी लढणारा कार्यकर्ता आहे. आणि अशा पद्धतीने ते पार्टीच्या किंवा नेत्यांच्या बैठकाला येतात वगैरे, मुळात एक लाचार प्रवृत्ती आहे आणि हे जिल्ह्याने बघितलंय.